छत्रपती शिवाजी महाराज की.
CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीनं भव्यस्तरीय राज्यस्तरीय अशा कराटे स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. दरवर्षी या स्पर्धा नेहमी भरवण्यात येतात. यामध्ये लहान मुलांचा भव्य पद्धतीने सहभाग देखील असतो. या स्पर्धा ज्यांनी भरवलेल्या आहेत ते म्हणजेच सचिनजी उत्तेकर तसेच अजितजी ढोकळे यांच्या वतीने या स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. या स्पर्धा नक्की कशा पार पडल्या याविषयीची अधिक माहिती घेऊया. युनिव्हर्सल स्पोर्ट अकॅडमीच्या वतीनं 13वी राज्यस्तरीय कराटे वॉरियर स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेत महाराष्ट्रभरातून तब्बल 500 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. यशराज मार्शल आर्टचे शिहान नितीन वैरागर सर, शिवतेज मार्शल आर्टचे सुरेश यादव सर, रॉयल मार्शल आर्टच्या पूजा वैरागे मॅडम आणि युनिव्हर्सल स्पोर्ट्स स्कूलचे नितीन शेटे सर यांच्या मार्गदर्शनाखालील खेळाडूंनी या स्पर्धेत सहभाग घेतला. या भव्य स्पर्धेचं आयोजन युनिव्हर्सल स्पोर्ट अकॅडमीचे संस्थापक शिहान सचिन उत्तेकर सर आणि अध्यक्ष शिहान अजित ढोकळे सर यांनी केलं. युनिव्हर्सल स्पोर्ट अकॅडमी गेली 15 वर्षापासून पुण्यात कराटे, किक बॉक्सिंग, मर्दानी खेळ आणि स्वसंरक्षणाच्या क्षेत्रात काम करत असून हजारो खेळाडूंनी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर घडवले आहे. विशेष म्हणजे या अकॅडमी मार्फत हजारो मुलींना व महिलांना मोफत स्वसंरक्षण प्रशिक्षण देण्यात आले आहे. स्पर्धेचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस खडकवासला मतदारसंघाचे अध्यक्ष काकासाहेब चव्हाण यांनी केलं. स्पर्धेसाठी कमला हॉस्पिटॅलिटीचे संचालक कोकण भूषण संदीप भाऊ उत्तेकर यांनी मोलाचं सहकार्य केलं. सहभागी विद्यार्थ्यांना जेवण व खाऊचं पॅकेट त्यांनी पुरवलं. दरवर्षीप्रमाणेच यंदाही त्यांच्या सहकार्यामुळे खेळाडूंना प्रोत्साहन मिळाले. या उपक्रमासाठी सहकार्य करणाऱ्यांमध्ये युवा सेना महाराष्ट्र सचिव किरण भाऊ साळी, प्रसाद जाधव, दीपक भाऊ मानकर, काकासाहेब चव्हाण, कोकणातील उद्योजक सुनील मोरे साहेब, सुनील पवार, पांडुरंग महाडिक, अखिल कोकण युवाचे अध्यक्ष गणेश जाधव साहेब, पोलादपूर तालुका रहिवासी संघाचे कायदेशीर सल्लागार कोडीराम जगताप साहेब, सचिन पार्टे, डॉक्टर योगेश कदम साहेब, राजेश पवार, अजय कदम, सुजय प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेश सपकाळ, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, भाजप नेते संतोषभाऊ कदम, बापूसाहेब पोकळे, भाजप नेते शंतनू खिलारे, जिजामाता सहबँकेचे संचालक संग्राम शेठ गायकवाड, जिजामाता महिला सहकारी बँकेचे नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी लक्ष्मण गोडांबे साहेब, व्यवस्थापक अशोक धुमाळ साहेब, विलास यशवंतराव साहेब, अंजली महाडिक मॅडम, अजय हेंद्रे साहेब यांचा मोलाचा सहभाग लाभला. विशेष सहकार्य करणाऱ्यांमध्ये कॉस्मॉस बँक पुणे, मिलिंद भाऊ पोकळे, युवासेना पुणे शहर प्रमुख रविभाऊ धंगेकर, विश्वेश्वर सहकारी बँक मंगलदास बांदल, कोकणातील युवासेना नेत्या अपूर्वाताई किरण सामंत, चिपळूणच्या सभापती कोकण भूषण पूजाताई शेखर निकम यांचा सहभाग होता.
युनिव्हर्सल स्पोर्ट अकॅडमीचे प्रशिक्षक दत्ता गायकवाड, भाग्यश्री पटेल, अनुजा खेडेकर, ऐश्वर्या शिंदे, जिलानी शेख, सूरज दाभाडे, मेहुल जोशी, अवधूत उत्तेकर, वेदांत मोरे, सिद्धार्थ शिंदे, दुर्गेश पाटील, समीर मिसाळ, समर्थ काळे, ओमकार भंडारी यांनी उत्कृष्ट मॅनेजमेंट केलं. स्पर्धेदरम्यान युनिव्हर्सल स्पोर्ट अकॅडमीच्या सिनियर ब्लॅक बेल्ट खेळाडू रितिका मिलिंद कुमार परदेशी हिची भारतीय सैन्य दलाच्या ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमीमध्ये निवड झाल्याबद्दल तिचा विशेष सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र असोसिएशनचे वरिष्ठ उपाध्यक्ष बाळासाहेब लांडगे यांच्या हस्ते रितिकाला सन्मानित करण्यात आलं. स्पर्धेतील विजेत्यांमध्ये प्रथम पारितोषिक शिवतेज मार्शल आर्टचे सुरेश यादव सर, द्वितीय पारितोषिक यशराज मार्शल आर्टचे शिहान नितीन वैरागर सर, तृतीय पारितोषिक रॉयल मार्शल आर्टच्या पूजा वैरागे मॅडम. यावेळी चषक वितरणासाठी नाथपंथातील शिवगुरु गोरक्षनाथ महाराज कृपांकित परमपूज्य गुरुवर्य श्री श्री गुरुनाथ महाराज उपस्थित होते. या राज्यस्तरीय कराटे वॉरियर स्पर्धेनं केवळ खेळाडूंचं कौशल्यच नाही, तर सामाजिक एकात्मतेचेही दर्शन घडवले. युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमीचे सचिनजी उत्तेकर, अजितजी ढोकले तसेच नितीनजी शेटे हे आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतो आजच्या या स्पोर्ट्स विषयी. काय सांगाल सचिनजी, आपण गेली कित्येक वर्ष कराटे स्पर्धांचं आयोजन करताय, आता देखील आपण महाराष्ट्रातील राज्यस्तरीय स्पर्धांचं आयोजन केले, काय सांगाल?
या ठिकाणी युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमी गेली 13 वर्षे कराटे तसेच मर्दानी खेळ आणि इतर खेळांच्या स्पर्धा आयोजित करत आहे. आजच्या या मोबाईलच्या युगामध्ये आपण जर पाहतोय की मुलं जास्त करून मोबाईल खेळत असतात, मुलांना ग्राउंड माहीत नाही आहे, तर काहीतरी मुलांमध्ये डेअरिंग यावी, मुलांचं भविष्य घडावं, आत्मविश्वास वाढावा या दृष्टीने युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमी गेली 12 ते 13 वर्ष कार्यरत आहे. या आजच्या या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रामधून 400 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि तसेच मी पालकांचे सुद्धा आभार मानतो की आज या ठिकाणी सकाळी 8 वाजल्यापासून पालक विद्यार्थ्यांना घेऊन उपस्थित आहेत. अतिशय सुंदर असे नियोजन आमचे अध्यक्ष अजित ढोकळे सर तसेच नितीन शेटे सर आणि आमच्या पूर्ण टीमने खूप छान नियोजन करून आजचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व टीमचे आभार आणि पालकांचे आभार मानतो आणि असेच मुलांचं भविष्य घडण्यासाठी आम्ही सदैव कार्यरत असू असे आम्ही हमी देतो.
अजितजी, काय सांगाल, इतक्या सुंदर अशा स्पर्धा भरवल्यात, चिमुकले देखील इतके छान छान पद्धतीने सहभागी झालेत, कशा पद्धतीने या स्पर्धा घेता आणि या स्पर्धा घेत असताना आपल्याला काही कुठल्या गोष्टींना म्हणजे समोर जावं लागतं का?
गेली युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमीचे सर्व पदाधिकारी, प्रशिक्षक हे गेली एक महिना झाली याची तयारी करतात. विविध राज्यातून खेळाडू आलेले आहेत. पुण्यासारख्या या पेठांच्या भागामध्ये आम्हाला जागा मिळणे खूप अशक्य होतं, तरीसुद्धा या महाराष्ट्र मंडळाचे रोहनजी दामले सरांनी आम्हाला आमच्या विनंतीला मान देऊन आज हे मोठा हॉल आम्हाला उपलब्ध करून दिला, त्यांचेही आभार. आणि ह्या खेळामध्ये आम्ही गेली 16 ते 17 वर्ष झाले काम करतो. विविध भागांमध्ये, पुणे शहराच्या उपनगरांमध्ये असो किंवा सिटी एरियामध्ये असो, क्लासेस आपले चालतात. पुण्यामध्ये 34हून अधिक क्लासेस पुण्यामध्ये चालतात. आणि ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही कराटे व्यतिरिक्त तायकांदो, किकबॉक्सिंग, मर्दानी खेळही मुलांचे घेतो.
आमचे खूप मोठे स्वप्न आहे. पुढील भविष्यामध्ये आम्ही बालेवाडीसारख्या मोठ्या स्टेडियममध्ये आणि हजारो विद्यार्थी स्पर्धेला सहभागी करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हे आमचे स्वप्न येत्या पुढच्याच वर्षी पार पडेल अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि खेळाडूंचे व पालकांचे सर्वांचे आभार मानतो. Thank you.
Nitinji, काय सांगाल? आपण गेली कित्येक वर्ष स्पोर्ट्समध्ये आहात, ज्युरी म्हणून देखील काम बघितलेलं आहे आपण आणि आजचा हा प्रवास आणि या स्पर्धा आपण घेत आहे, काय सांगाल या स्पर्धांविषयी?
युनिव्हर्सलच्या स्पर्धा विशेष आहेत, कारण की याच्यामध्ये वय वर्ष 4 पासून ते वय वर्ष 20 वर्षापर्यंत सर्व मुलं आणि मुली सहभागी आहेत. लहान मुलांना एक प्लॅटफॉर्म देण्याचं काम युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमी गेले 16 वर्ष करत आहे आणि कराटेसारखा खेळ आता ऑलिम्पिकमध्ये सुद्धा आहे. मागच्याच वर्षी झालेल्या ऑलिम्पिकमध्ये खूप साऱ्या देशांचे विद्यार्थी कराटे या खेळामध्ये खेळले होते आणि रेफरीशिप, ज्युरीशिप करताना पण युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमीने 50पेक्षा जास्त राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावरचे रेफरी, ज्युरी, टाईमकीपर सारखे अनेक ऑफिशियल्स कराटे क्षेत्राला दिलेले आहे. कराटे यासारख्या खेळामध्ये मुली सक्षम व अधिकपणे सेल्फ डिफेन्स करण्यासाठी आणि आपले कोचेससुद्धा सेल्फ डिफेन्स शिकवतात व युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमी गेले 1 ते 10 वर्ष 1 लाखपेक्षा जास्त मुलींना त्यांनी सेल्फ डिफेन्सचं ट्रेनिंग दिलेलं आहे. आणि तुमच्यासारख्या सर्व सोशल मीडिया असेल, पालक असेल, सर्व विद्यार्थी असेल, त्यांनी खूप छान पाठबळ दिल्यामुळे युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमी गेली 16 वर्ष अखंडपणे काम करत आहे. याचे मी मनापासून आभार मानतो तुमच्या सर्वांचे. धन्यवाद.
युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमीच्या माध्यमातून या ठिकाणी राज्यस्तरीय कराटे स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि या आयोजनामध्ये अजित जे असतील, त्याचप्रमाणे सचिन असेल, नितीन असेल, हे प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या भागामध्ये स्पर्धा घेत असतात आणि विशेषतः सिंहगड रोडला जास्त त्याची संख्या असते. आणि या अत्यंत चांगल्या अशा स्पर्धेमध्ये अनेक पालक आणि स्पर्धक सहभागी झालेले असताना या कार्यक्रमाला उपस्थित असणारे खिलारे साहेब असतील, कोकण संघटनेचे जाधव साहेब असतील, मोरे साहेब असतील, त्याचप्रमाणे गावडे साहेब आहेत, देवकर सर आहेत, या ठिकाणी उपस्थित आणखी अनेक येडे पाटील आहेत, अशा अनेक मान्यवर उपस्थित आहेत, पालक आहेत. निश्चितच आज आपण हा 21व्या शतकामध्ये आहोत आणि कोविड नंतरच्या काळामध्ये आपण अनेक विद्यार्थी किंवा अनेक मुलं किंवा पालकही मोबाईलच्या फार अधीन झालेले असताना या ठिकाणी या अशा स्पर्धा आयोजित करून त्या आपण पाहिलं असेल, छोट्या मुलांनी एक अत्यंत चांगल्या पद्धतीने मेडल घेत असताना जे पालकांचं सहकार्य त्यांना लाभतंय, जे पालकांचं सुद्धा मला कौतुक करावंसं वाटतं की एवढ्या सकाळी सुद्धा त्या मुलांना घेऊन आलेत आणि चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी त्या स्पर्धेमध्ये सहभागी करून घेतलं. शेवटी जीवनाची स्पर्धा ही इथूनच सुरुवात होती. ज्यावेळेस एखादा विद्यार्थी स्पर्धेमध्ये सहभागी होतो त्यावेळेस निश्चितपणानं त्या स्पर्धेमध्ये त्याच्यामध्ये खिलाडू वृत्ती येते, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं प्रेशर राहत नाही, टेन्शन राहत नाही. एक आदर्श नागरिक घडवण्याचं काम ही युनिव्हर्सल स्पोर्ट अकॅडमी करते. त्याबद्दल मी त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आलेल्या सर्व स्पर्धकांचे मनापासून स्वागत करतो, त्यांच्या पालकांना धन्यवाद देतो. या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना बोलून हा सन्मान दिला, बोलण्याची संधी दिली, छत्रपतींना हार घालण्याची संधी दिली, त्याबद्दल युनिव्हर्सल स्पोर्ट अकॅडमीचे मनापासून अभिनंदन करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज खरं तर हा माझ्यासाठी भाग्याचा दिवस असा आहे की माझी मुलगी माझा अभिमान आपण असं जसं म्हणतो तसं माझ्या मुलीला एक पालक म्हणून मी या ठिकाणी स्पर्धेला घेऊन आलो. मात्र त्या ठिकाणी मला प्रमुख पाहुणे म्हणून स्टेजवर बोलून माझा सत्कार केला. हा खरं तर मी आयोजकांचे पण आणि माझ्या मुलीचे आभार मानतो त्या दृष्टीने. आणि खरोखर या मोबाईलच्या जगामध्ये ज्या ठिकाणी पालक आणि विद्यार्थी दोघं गुंतलेले त्या ठिकाणी अशा प्रकारच्या स्पर्धांमुळे मुलांमध्ये एक खेळाडू वृत्ती ही डेव्हलप होत असते आणि अशा स्पर्धांमधूनच भारतीय खेळाडू पुढे ऑलिम्पिकसारख्या ठिकाणी गोल्ड मेडलची आपण अपेक्षा करू शकतो त्या ठिकाणी. त्यामुळे मी आयोजकांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो आणि शुभेच्छा देतो की भविष्यात सुद्धा त्यांच्या हातून अशा कॉम्पिटिशनच्या माध्यमातून चांगल्यात चांगले खेळाडू हे डेव्हलप व्हावे.
आज या ठिकाणी युनिव्हर्सल स्पोर्ट अकॅडमी याच्या माध्यमातून जे हा राष्ट्रीय क्रीडा कराटे स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे, हा खूप उत्कृष्ट असा उपक्रम आहे आणि याच्यातून एक घेण्यासाठी जे खेळाडू आहेत त्यांची मानसिकता, त्यांची कणखरता याच्यातून दिसून येते. आणि आज हे जे कार्य आहे, जे करतायत, हे पुढचं आपल्या देशाचं भवितव्य आहे. क्रीडा स्पर्धा म्हटले की माणसाला कणखर राहावं लागतं आणि याच्यातूनच मुलांची कणखर वृत्ती वाढते आणि या देशासाठी आपलं भवितव्य आहे. आणि पुढे याच्यातूनच जाऊन ह्या युनिव्हर्सल स्पोर्ट अकॅडमीची मुलं आपल्याला आपल्या राष्ट्रीय पातळीवरती, आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा खेळाडू दिसतील अशी मी अपेक्षा करतो आणि या आयोजकांचा आभार मानतो आणि ह्या स्पर्धेला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आत्ता आपण ज्या ठिकाणी आहोत तो टिळक रोडचा परिसर आहे आणि हा महाराष्ट्र मंडळ. महाराष्ट्र मंडळ म्हटलं तर तुम्ही इकडे क्रीडा नगरी किंवा पुणे शहरात जे क्रीडा शिक्षक घडले असतील, विद्यार्थी घडले असतील किंवा खेळाडू घडले असतील, त्याचं हे स्थान आहे. त्याच ठिकाणी ही जी युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमीने जी स्पर्धा भरवली आहे, 13वी राज्यस्तरीय कराटे स्पर्धा, त्याच्यातनं नवीन नवीन खेळाडू घडतील जे की राज्यावर, देशावर आणि आपल्या आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या देशाचं नेतृत्व करतील, अशा प्रकारची ही स्पर्धा भरवलेली आहे. गेले 13 वर्ष सातत्याने ही स्पर्धा युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमी भरवते. त्याच्यामध्ये प्रामुख्याने पाहिलं तर याचे अजितजी ढोकळे असतील, सचिन सर उत्तेकर असतील, नितीन शेटे सर असेल, हे खूप कष्ट मेहनत घेतात की ज्याच्यामध्ये विद्यार्थी घडतील. आणि युनिव्हर्सल स्पोर्ट अकॅडमी फक्त कराटेच्या माध्यमातून स्पर्धा तर घेतात, परंतु स्वरक्षण कसं करता येईल त्यासाठी महिलांसाठी असेल किंवा विद्यार्थिनींसाठी आहे, यांना मोफत प्रशिक्षण देखील देतात. असं विविध माध्यमातून ही स्पर्धा घेत असतात आणि हे खेळाडू खेळ राबवत असतात. तर मी खरंच खरोखर त्यांचं अभिनंदन करतो आणि अशा स्पर्धा भविष्यात देखील राबवल्या जाव्यात, त्याला शासनाने देखील मदत करावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
आज अजित ढोकळे सर यांनी खूप सुंदर अशा स्पर्धांचं आयोजन केलं आहे. ते नेहमीच खूप छान स्पर्धांचं आयोजन करतात आणि युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमी आता गेले 15 वर्ष झाले की या सगळ्या स्पर्धांचं आयोजन करून मुलांना नॅशनल, इंटरनॅशनल लेवलला खेळायला घेऊन जातात आणि यासाठी अजित ढोकळे सरांचं पण मी मनापासून अभिनंदन करते की त्यांनी एवढं सुंदर मॅच ऑर्गनाईज केलेलं आहे आणि thank you सगळ्यांना.
माझं नाव विभावरी लातूरकर आहे. माझी मुलगी बावधन ब्रँचमध्ये गेली 6 महिने कराटे प्रॅक्टिस करते, कराटे ट्रेनिंग घेते अंडर युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमीतर्फे. हे अकॅडमी खरंच फार चांगलं काम करते सेल्फ डिफेन्ससाठी, खास करून मुलींसाठी. आणि आजचं जे चॅम्पियनशिप त्यांनी ठेवली आहे, मॅनेजमेंट खरंच चांगलं आहे. हे खरंच मुलांना प्रोत्साहन देणार आहे.
माझं नाव निखिल लोम आहे. माझा मुलगा वृषांक लोम हा साधारण आता 3 वर्ष झाले युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमीचा स्टुडंट आहे. KG 2मध्ये असल्यापासूनच त्यांनी ते सुरू केलं आणि अगदी शिस्तप्रिय पद्धतीने युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमीने त्याला इथपर्यंत आणलं आहे. सध्या तो ग्रीन बेल्ट आहे आणि आम्ही खूप आभारी आहोत, कारण मुलांना आजकाल मोबाईलपासून दूर हटवायला काही ना काही कारण हवं होतं. ते युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमीने आम्हाला चांगल्या पद्धतीने दिलं आणि इथे कॉम्पिटिशन ऑर्गनाईज करून त्यांनी एक नेक्स्ट लेवल अरेंज केलेली आहे आम्हा सगळ्या पॅरेंट्ससाठी. तर युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमी, खास करून अजित सर, अनुजा मॅडम आणि इतर सर, त्यांचे सर्व सहकारी यांचे आम्ही खूप आभारी आहोत. धन्यवाद.
आम्ही युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये कराटे शिकतो. स्वरक्षण, मार्शल आर्ट्स हे आम्हाला इथे शिकवतात. आमचे सर अजित ढोकळे सर आम्हाला शिकवतात. आम्हाला भाग्यश्री मॅडम, समीर सर, अनुजा मॅडम इत्यादी शिक्षक आहेत, हे आम्हाला शिकवतात. आमचं कॉन्फिडन्स वगैरे, आमचं कॉन्फिडन्स, आम्हाला भीती नाही वाटत एखाद्या गोष्टीमध्ये, आमचा कॉन्फिडन्स वाढतो. कराटेमुळे आमची ताकद वाढते, आमचा फिटनेस वाढतं. आजकालच्या काळामध्ये हार्ट अटॅक असे खूप लोकांना येते, पण आम्ही आता लहान मुलांना जास्त तर मोबाईलचं ॲडिक्शन आहे, पण आम्हाला कराटेमध्ये आमचं खूप मन लागतं. आम्हाला कराटे खेळायला पण खूप आवडतं. बाहेर इतरत्र फिरण्यापेक्षा, खेळण्यापेक्षा आम्हाला कराटे खेळायला खूप आवडतं. आम्हाला नवीन मित्र पण भेटतात आणि खेळताना आमच्या अंगातली ताकद वाढते, आमची फिटनेस, फ्लेक्सिबिलिटी ह्याच्यात फरक पडतो. कराटेमध्ये आम्हाला किक्स, पंचेस इत्यादी शिकवतात. आता फाईट घेत आहेत, फाईटमध्ये आम्हाला मेडल भेटणार आहेत. किक्स मारताना आम्हाला शिकवतात की जोरात मारायचं की हळू मारायचं, पंच मारा शिकवतात. एकमेकांना लागू नये रूल सांगतात. कराटेमध्ये काय काय महत्त्वाचे, कराटेचे वैशिष्ट्य, कराटेमुळं आमचं काय काय वाढू शकतं, हे सगळं आम्हाला सांगतात.
मी आनंदिता कस्तुरे. मी वारजे ब्रांच युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये शिकते आणि माझा एक्सपिरियन्स आहे की म्हणजे आमचे जे टीचर्स आहेत ते खूप चांगले आहेत आणि आमच्या ब्रांचचे टीचर ऐश्वर्या शिंदे ते आहेत. ते आम्हाला खूप चांगलं शिकवतात. वरतून ते म्हणजे आम्हाला पण समजून घेतात की आम्हाला कसं शिकवायचं. आणि हे जे सगळे ते मॅचेस कंडक्ट करतात त्याच्यात पण आम्हाला खूप शिकायला मिळतं, कारण की वेगळ्या वेगळ्या ब्रांचेसचे मुलं पण येतात आणि त्यांच्याकडून आम्हाला फाईट्सबद्दल काही टेक्निक्स वगैरे पण शिकवून घेता येतात. आणि युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये खूप सारे मार्शल आर्ट्स म्हणजे डिफेन्सचे पण खूप टाईप्स आहेत.
My name is Kirti Kirti Dnyaneshwar Prakash आहे. मी युनिव्हर्सल स्पोर्ट अकॅडमीमध्ये शिकते. मी बावधान ब्रँचची आहे. मुलींना कराटे खेळणं खूप गरजेचं आहे त्यांच्या सेल्फ आणि डिफेन्ससाठी. सेल्फ आणि डिफेन्स ह्याचा कराटेमध्ये सेल्फ डिफेन्स हे सगळं सांगितलं जातं. फाईट वर्षातून एकदा येते, पण फाईट वर्षातून एकदा येते, पण तिथे जिथे आपण ब्रांचमध्ये असतो तिथे आपल्याला टेक्निक्स वगैरे कसे शिकवतात, काय काय करायचं असतं ते पण शिकवतात. मी कराटे 2 वर्ष झाले आणि मला खूप अनुभव आलेला आहे.
हॅलो, माझं नाव कवी.
हॅलो, मी सरिता पाटील, दक्षमची आई. माझा मुलगा गेल्या 5 महिन्यापासून युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये येतोय. भाग्यश्री टीचर त्याच्या इन्स्ट्रक्टर आहे आणि she is teach very well. त्याने 4 महिन्यात त्याचा बेल्ट ॲक्वायर केला. आज तो 5-6 महिन्यात गेमसाठी आला आहे. त्याला त्याचा ब्रॉन्झ मेडल मिळाला. He is so happy about that. आणि मी इन्स्पायर त्यांच्या केलेल्या गोष्टींसाठी मी त्यांचा फार आभार व्यक्त करतोय. मुलांनी जो काही छान गोष्टी त्यांनी आमच्या मुलांसाठी प्रयत्न करून उभ्या केल्या, त्यासाठी मी अकॅडमीचे मनापासून खूप आभार मानते.
सर्वप्रथम आपल्या युनिव्हर्सल अकॅडमीला मी अभिनंदन करतो की नवीन विद्यार्थ्यांना, मुलांना प्रोत्साहित करून त्यांना खेळाच्या माध्यमात कसं आपलं शरीर हे करावं. आज नवीन मुलं मोबाईलच्या माध्यमांमध्ये <clears throat> गुंतलेले असतात, त्या मोबाईलच्या माध्यमातून बाहेर काढून त्यांना खेळाची गोडी निर्माण करण्यासाठी या युनिव्हर्सल अकॅडमीने जो आज हा जो मोठा प्रकल्प हाती घेतलेला आहे, त्याबद्दल मी युनिव्हर्सल अकॅडमीचे सर्वप्रथम आभार मानतो आणि अशीच उत्तरोत्तर त्यांनी प्रगती करत राहावं असे मी त्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, जय शिवराय. आपल्या पुण्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भरवण्यात आलेल्या या स्पर्धा, खरं तर सचिन भाऊ आणि अजितजी ढोकळे यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांच्यामुळे आम्हाला या सोहळ्याला येता आलं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आजो लहान मुलांसाठी करण्यात आलेला स्पर्धेचं आयोजन आहे ते पाहण्यास मिळालं. आणि या खरंच आज या चाललेल्या मोबाईलच्या युगामध्ये, डिजिटल युगामध्ये या पोरांमध्ये एक खेळण्याची जिद्द वाढावी, स्पोर्ट्स स्पिरिट निर्माण व्हावं, त्यासाठी हा केलेला उपक्रम, त्याबद्दल त्या दोन्ही आयोजकांना काळभैरवनाथ फाउंडेशन आणि पोलादपूर रहिवासी संघाच्या वतीने आम्ही मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथून पुढे देखील त्यांनी या कार्यक्रमाचं सातत्य ठेवावं. त्यांना जी लागेल ती मदत आम्ही करायला करू इथून पुढे आणि सहकार्य असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कसं वाटतंय तुला? किती वर्ष झालं खेळतोयस तू?
मी 5 वेळा खेळतोय आणि मला छान वाटतंय खेळायला.
होय, सगळ्यांबरोबर फाईट करतोयस ना?
हो.
मग आता तुला कुठलं पदक मिळाले? हे गळ्यामध्ये कुठलं आहे?
हे कराटे गोल्ड मेडल मिळाला, कारण मी कराटे 3 वेळा कराटे मध्ये जिंकलो.
अरे वा, मग रोज कशी प्रॅक्टिस करतो तू?
आशिष.
अशीच? मम्मी पप्पा करू लागतात तुला?
हा?
मम्मी पप्पा करू लागतात तुला?
हो.
हो. मम्मी पप्पांना मारत नाही ना?
नाही.
<laughs> आता मग छान वाटतंय तुला इथे येऊन?
हो.
ओके. तू मोबाईल नाही खेळत ना?
नाही.
नाही, मोबाईल नाही आवडत ना?
नाही. नाही.
मग फक्त काय आवडतं? स्पोर्ट्स.
हो.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज करत युनिव्हर्स स्पोर्ट्स अकॅडमी आमचे मित्र अजितजी ढोकळे आणि सचिन उतेकर हे गेली 13 वर्षे हे कराटे स्पर्धा भरवत आहेत. खरं कंटिन्यू सातत्य राखणं हे कार्यक्रमाचं त्यांनी सातत्य 13 वर्षे राखलं, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि असंच सगळ्या मुलांनी त्यांना सहकार्य आमच्याकडून तर राहिलंच. माता सुजय प्रतिष्ठान मैत्री रक्ताचे यांच्याकडून शुभेच्छा तर राहतीलच आणि त्यांनी असंच पुढं कार्य करावं. कधीही मदत लागली तर आमचं सहकार्य त्यांना लाभेल. मी जाता जाता फक्त एक घोषवाक्य रक्तदानातलं ऐकून जातो. जगता जगता रक्तदान कर, जाता जाता देहदान कर आणि गेल्यावरती नेत्रदान कर. जय हिंद.